G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
माझोड येथील रास्त भाव दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द, जिल्हाधिकारी यांच्या पथकांची अचानक भेट देऊन कारवाई. हिंगोली जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या नेतृत्वात पुरवठा विभागातील रास्त भाव दुकानदारांची धान्य वाटप कामकाजातील उदासीनता दूर करून पात्र लाभार्थ्यांना विहित वेळेत धान्य पुरवठा करण्यासाठी तसेच दिरंगाईखोर रास्त भाव दुकानदारांवर प्रशासनाचा वचक बसविण्याकरता दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सेनगाव तालुक्यातील माझोड येथील अत्यंत कमी धान्य वाटप करणाऱ्या रास्त भाव दुकानाला जिल्हाधिकारी यांच्या पथकानं अचानक भेट देऊन तपासणी केली. या तपासणीत आढळून आलेल्या त्रुटींमुळे तात्काळ प्रभावानं निळोबा पांडुरंग मुळे यांच्या नावे असलेला मौजे माझोड येथील रास्त भाव दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आला. या कारवाईच्या वेळी जिल्हाधिकारी यांच्या पथकातील जिल्हा पुरवठा अधिकारी अप्पासाहेब पाटील, निरीक्षण अधिकारी विशाल लोहटे, महसूल सहाय्यक पी व्ही काळबांडे तसेच ग्रामपंचायत एन जी ढोले हे उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील इतर तालुक्यात सुद्धा अशाच प्रकारच्या कुचकामी रास्तभाव दुकानदारांवर अचानक भेटी देऊन कारवाई करण्याच्या सक्त सूचना जिल्हाधिकारी यांनी सर्व तहसीलदारांना दिल्या आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.